नमस्कार, मी नीलम जगताप साबळे. जय महाराष्ट्रमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज दिवसभर काय काय घडामोडी होणार आहेत, राजकीय वर्तुळामध्ये काय काय घडामोडी होणार आहेत, यावर आपण आज दिवसभर सगळ्या बातम्या पाहणार आहोत. मात्र मी थोडक्यात तुम्हाला सांगते की आज दिवसभर काय काय घडणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची रॅली निघणार आहे. वाशी ते बेलापूर या दरम्यान ही रॅली असेल. नरेश म्हस्के हे महायुतीचे उमेदवार आहेत, शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्यांच्या प्रचारार्थ ही रॅली निघणार आहे. त्यानंतर आदित्य ठाकरे यांची सुद्धा रॅली निघणार आहे. खारघर ते कामोठे दरम्यान हा रोड शो असेल. राजन विचारे यांच्या प्रचारार्थ या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. देवेंद्र फडणवीस हे नगरमध्ये आहेत. या ठिकाणी नगरमध्ये त्यांची सभा होणार आहे. सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. तर बच्चू कडू हे प्रहार जनशक्ती कार्यकर्त्यांचा मेळावा त्यांच्या उपस्थितीमध्ये हा पार पडणार आहे. पालघरमध्ये महायुतीची सभा ही होणार आहे. तर बीडमध्ये शरद पवार आहेत. बजरंग सोनवणे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी त्यांचा सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे संध्याकाळी 6 वाजता श्रीरामपूर आणि शिर्डीमध्ये या ठिकाणी त्यांची सभा होणार आहे. भाऊसाहेब वाकचौरे यांच्या सभेसाठी ते तिकडे येणार आहेत. तर सुजात आंबेडकर आहेत, यांची कोपरगाव आणि शिर्डी या ठिकाणी सभा होणार आहे. त्यांच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांच्या प्रचारार्थ ही सभा होणार आहे. आपण या सर्व घडामोडींवरती आज जय महाराष्ट्रमध्ये या सभेचं पूर्ण लक्ष आपलं या सभेकडे असणार आहे. त्यामुळे कुठेही जाऊ नका, पाहत रहा जय महाराष्ट्र.